Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा रूम एकदम चकाचक करतो आणि म्हणतो आता कधीही मिसेस सायली येतील आणि तेव्हा सायली ही रूममध्ये येते. सायली सर्व रूम बघते तर ती रूम तिला एकदम चकाचक दिसते. नंतर ती अर्जुनला विचारते, तुमचा लॅपटॉप कुठे आहे? तुम्ही नेहमी लॅपटॉप घेऊन बसलेला असता आणि आज तुम्ही रूम एकदम स्वच्छ केली आहे. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, मी आज खूप खुश आहे, माझा आनंद माझ्या घरातल्या लोकांसोबत आहे आणि आज तुमच्यामुळे घरातले सर्वजण खूप खुश आहेत. तेव्हा सायली म्हणते, माझ्यामुळे नाही, प्रतिमा आत्या परत आल्या म्हणून सगळेजण खुश आहेत. दुसरीकडे प्रिया ही खूप रागात असते. ती नागराजला फोन करते. नागराजला विचारतो, सर्व काही ठीक आहे ना? तेव्हा प्रिया म्हणते, काहीच ठीक नाही इथे, सुभेदारांचं व्यवस्थित सगळं चाललंय, पण आपल्याला एकामागून एक भूकंपाचे धक्के बसतायत. तेव्हा नागराज विचारतो, नक्की काय झाले? तेव्हा प्रिया प्रतिमाबद्दल घडलेलं सर्व काही सांगते. नागराज हे चिडतो आणि म्हणतो, या प्रतिमाने खूपच डोकं खाल्लंय, ही आता डोक्यात जायला लागली आहे, तिला काहीही आठवत नाहीये, तरी पण ती दादा आणि सायलीपासून लांब का जात नाही तेच मला कळत नाही. त्यांचं बोलणं चालू असतानाच प्रिया मागे वळते तर तिथे रविराज आलेले असतात. त्यांना बघून प्रिया चांगलीच घाबरते. तिला वाटतं की रविराजने सर्व काही ऐकलेलं आहे. तर इकडे घरी अर्जुनचं सायलीबद्दलचं कौतुक काही थांबत नाही. तो सायलीला म्हणतो, तुम्ही प्रतिमा आत्यांसोबत इतक्या प्रेमाने वागता, त्यामुळे प्रतिमा आत्या आता एक एक स्टेप आमच्या जवळ येत चाललीये. तेव्हा सायली म्हणते, आज त्या गाणं ऐकून बाहेर आल्या, हेच आपल्यासाठी खूप काही आहे. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, मला तर तुमच्या दोघींचं नातं खूपच वेगळं वाटतंय, आई आणि मुलीसारखं. तेव्हा सायली इमोशनल होऊन म्हणते, मला तर आई मुलीचं नातं काय असतं हेच माहिती नाही. तर दुसरीकडे प्रिया ही रविराज आल्यामुळे चांगलीच घाबरलेली असते. नागराज तिकडून फोनवरती हॅलो हॅलो करत असतो, पण प्रिया ही फोन कट करते. तेव्हा नागराज पण टेन्शनमध्ये येतो की हिने असा फोन का कट केला. पण रविराजने काहीही ऐकलेलं नसतं. तो प्रियाला विचारतो, मैत्रिणीचा फोन होता का? तेव्हा प्रिया हो म्हणते. पण तिला परत नागराज फोन करतो. तेव्हा रविराज तिला म्हणतो की तू फोनवर बोल, आपण नंतर बोलूयात. पण प्रिया म्हणते, नाही बाबा, आपण आताच बोलूयात, तुम्ही बसा इथे. त्यावेळी रविराज तिला म्हणतो, कसं आहे ना बाळा, जशी माझी बायको माझ्यापासून दुरावलेली आहे तशी तुझी आईसुद्धा तुझ्यापासून दुरावलेली आहे. मग प्रिया म्हणते, हो बाबा, याचा जितका त्रास मला होतोय तेवढाच तुम्हालाही होतोय. रविराज म्हणतो, आमच्या दोघांचं नातं खूप घट्ट होतं. जेव्हा तिच्या आवडीचं गाणं म्हटलं तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं, पण तिच्या डोळ्यात माझ्याबद्दलची आपुलकी अजिबात नव्हती. मग प्रिया लगेच चिडून म्हणते, त्या सायलीचा आईशी काहीही संबंध नसताना आईने सायलीला जाऊन मिठी मारली. तेव्हा रविराज म्हणतो, माझं जाऊ दे, पण ती तुलाही ओळखत नाही याचं मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा प्रिया रविराज यांना म्हणते, आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत, आई लवकरच बरी होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तेव्हा रविराज प्रियाला जवळ घेऊन म्हणतात, तुझ्यासारखी समजूतदार मुलगी असल्यावर मला कसलं आलं टेन्शन. मग प्रिया मनातच म्हणते, मी तुझी मुलगी आहे हा विचार तुझ्या मनात आला होता, तू संशय घेत होता, पण मी तुला कसं गुंडाळलं, तसंच मी तुझ्या त्या अर्ध्या मेंदूच्या बायकोलाही कसं गुंडाळते ना तेही बघ. तिला काहीही आठवणार नाही, ही माझी जबाबदारी आहे. तर दुसऱ्या दिवशी सुभेदारांच्या घरात सर्वजण नाश्ता करत असतात. तेव्हा सायली ही प्रतिमाला चहा घेऊन चाललेली असते, पण प्रतिमा तिथेच आलेली असते. तेव्हा सायली म्हणते, अहो प्रतिमा आत्या, तुम्ही तिथेच थांबायचं ना, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येतच होती. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला सर्वांसोबत बसून चहा प्यायचा आहे. हे ऐकल्यावर घरातील सर्वजणच खूप खुश होतात.